समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात उच्च शिक्षण घेऊन समाजासह देशसेवा करावी, असे आवाहन सोलापूरचे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांनी केले. आस्था रोटी बँकेतर्फे रविवारी आयोजित शालेय साहित्य वाटप प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून मार्गदर्शनपर भाषणात ते बोलत होते.
त्यांना अभयहस्तांद्वारे फराळ वाटपाचा कार्यक्रम असेल, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण आहेत त्यांचे नातेवाईक आहेत त्यांना भोजन वाटपाचा कार्यक्रम रोज या ठिकाणी केला जातो. समाजामध्ये अतिशय उत्कृष्ट काम आस्था रोटी बँकेच्या वतीनं त्यांचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करत करत आहेत. ते या संस्थेला वेळोवेळी आपले सोलापूरचे माजी पोलीस अधीक्षक श्री विरेश प्रभू आणि मंगेशजी चिवटे विशेष कार्यकारी अधिकारी तथा वैद्यकीय सहायता कक्ष कक्ष प्रमुख हे सहकार्य करत असतात. त्यांचा वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी त्यांनी वेळोवेळी विविध प्रकारे मदत देखील केलेली आहे. राजूजी औषधे यांच्या माध्यमातून ही मदत आपल्यापर्यंत पोहोचते आणि या संस्थेच्या माध्यमातून ती मदत तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचते. अशा कित्येक समाजातील गरजू आणि गरीब व्यक्तींना या संस्थेने मदत केलेली आहे आणि त्या संस्थेच्या मदतीच्या आधारावर अनेक विद्यार्थ्यांचं शिक्षण झालेलं आहे. अनेक गरजू लोकांना या ठिकाणी त्यांच्या पोटाची भूक भागवण्याचं काम या आस्था रोटी फाउंडेशनच्या माध्यमातून केलं जात आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. मी या कार्यक्रमासाठी त्यांना शुभेच्छा देतो.
हा कार्यक्रम तुळजापूर वेस येथील नगरेश्वर मंदिराच्या सभागृहात संपन्न झाला. हा उपक्रम सोलापूरचे तत्कालीन पोलीस अधीक्षक तथा हैदराबादचे सी बी आयचे एस वीरेश प्रभू व विशेष कार्यकारी अधिकारी तथा वैद्यकीय सहायता प्रमुख मंगेश चिवटे यांच्या वाढदिवसानिमित्त पार पडला. याप्रसंगी अमित कांबळे, रवींद्र सोनशेट्टी, संस्थेचे मार्गदर्शक राजाभाऊ हौशेट्टी, मीरा देसाई, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय छंचुरे, सुनील शरणार्थी, महिला अध्यक्षा निलिमा हिरेमठ आदी मान्यवरांची उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती मातेचं पूजन करण्यात आलं. या उपक्रमाप्रसंगी मार्गदर्शन करताना संस्थेचे मार्गदर्शक राजाभाऊ हौशेट्टी म्हणाले की, विद्यार्थ्यांनी परिपूर्ण शिक्षण घेऊन आपले भविष्य उज्ज्वल बनवावे, असे आवाहन त्यांनी केले.
आस्था रोटी बँकचे सर्वेसर्वा विजय छंचुरे व मित्र परिवाराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शालेय साहित्य वाटप करण्यात आले. अनाथ, एच I V मुले व कुष्ठरोगी वसाहतीतील सर्व गोरगरिबांच्या मुलांसाठी ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच आपले सोलापूरचे पोलीस अधीक्षक माननीय श्री वीरेश प्रभू साहेब, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, सध्याचे D I G Hyderabad C B आयचे व आमचे बंधुमित्र मंगेश चिवटे वैद्यकीय कक्ष प्रमुख, या दोघांचेही आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला सोलापूर जिल्हा सरकारी वकील माननीय प्रदीपसिंह राजपूत साहेब हे यांच्या हस्ते या सर्व अनाथ मुलांना वह्या पुस्तकाचं वाटप करण्यात आले, जेणेकरून शिका संघटित शिका संघटित व्हा हे जे वाक्य आहे त्या वाक्याप्रमाणे सर्व गोरगरीब मुलांना ज्याची इच्छा असते शिक्षणा शिक्षण घेण्याची, परंतु शिक्षणाच्या अभावी काही परिस्थितीमुळे ती शिक्षण घेऊ शकत नाही, अशा विद्यार्थ्यांना आमचा एक छोटा पूर्ण फुलाची पाकळी म्हणून एक छोटीशी मदत म्हणून आम्ही या संस्थेमार्फत विजय छंचुरे व मित्रपरिवाराच्या वतीने आम्ही हे करत आहोत.
याप्रसंगी पुष्कर पुकाळे, सुरेखा पाटील, कांचना हिरेमठ, संपदा जोशी, स्नेहा वनकुद्रे, अनिता तालिकोटी, संगीता छंचुरे आदी पदाधिकारी यांनी कार्यक्रम यशस्वीसाठी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास पालक, विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी तर आभार स्नेहा वनकुद्रे यांनी मानले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.